नमस्कार. आता इरावतीने सीमाला त्रास दिलेला असतो हे आता अक्षयला कळून चुकलेलं असतं, कारण रमाने सुद्धा तेच सांगितलेलं असतं आणि सीमाने सुद्धा तेच. आता अक्षयचा चांगलाच विश्वास बसलेला असतो. आता अक्षयला असं झालेलं असतं की इरावतीचं काय करू, इला इरावतीचं थोबाड फोडू की तिला धक्के मारत घराबाहेर काढू, काय करावं हे त्याला समजत नसतं. तो घरी येतो आणि म्हणतो, आत्या आत्या म्हणायची पण तुला लाज वाटते, कशी वागलीस तू, तू माझ्या आईला त्रास दिलास, अगं तुझी हिंमत कशी झाली माझ्या आईला त्रास देण्याची, अगं माझ्या वडिलांची बहीण आहेस म्हणून तू, नाहीतर मी तुला आता धक्के मारत घराबाहेर काढलं असतं. खरंच काय करू मी तुझं, इथून पुढे मी तुला कधीच माफ करणार नाही, तुझ्याशी एक शब्दसुद्धा बोलणार नाही, मला लाज वाटते तुझी, खरंच मला तुझा खूप अभिमान वाटत होता, पण तू शेवटी सगळ्याची माती केलीस. रमा मला सांगत होती पण मी तिच्यावर विश्वास ठेवला नाही, पण जेव्हा मला आईने सांगितलं तेव्हा माझा विश्वास बसला. इरावती मनातल्या मनात सीमाला शिव्या घालत असते, या मूर्खबाईने माझी वाट लावली, हिने सगळं सत्य या अक्षयला सांगितलं, मला वाटलं नाही सांगणार. आता इरावती अक्षयला म्हणते, अक्षय प्लीज असं करू नकोस, प्लीज असं मला एवढी मोठी शिक्षा देऊ नकोस, मी तुझे पाय पडते, पाया पडते, तुझे पाय धरते, पण प्लीज मला माफ कर, असं बोलू नकोस अक्षय, खरंच माझं चुकलं, अरे पण माझा तो हेतू नव्हता, अरे तिला त्रास होऊ नये म्हणूनच मी हे सगळं करत होते. तेव्हा अक्षय म्हणतो, गप्पा बस, एक शब्दसुद्धा बोलायचा नाही, तुझ्या मनात किती विष आहे हे आता मला कळलेलं आहे. माझ्या मुलीवर तू त्या दिवशी धावून गेलीस, रमावर नको नको ते आरोप केलेस आणि आता माझ्या आईला त्रास देतेस. तेव्हा इरावती म्हणते, अक्षय हे विसरू नकोस, जेव्हा ही रमा इथे नव्हती तेव्हा हे सात वर्ष घर मी सांभाळलं आहे. तेव्हा अक्षय म्हणतो, काय सांभाळलं आहेस ना ते मला चांगलंच माहीत आहे. या घरात कधी म्हणजे कधीच कोणते सणवार झाले नाहीत की या घराने हसणं बघितलं नाही. रमा सोडून गेली तसे या घरातले सणवार आणि हसणंसुद्धा तिच्यासोबत निघून गेलं. आता ती या घरात आली परत तर बघ हसणं आणि सगळे सणवार आले, सगळा आनंदी आनंद आहे. पण इरावती आता तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती, म्हणून मी तुला आजपासून याच घरात वाळीत टाकतोय. इरावती आत्याशी कोणीही बोलणार नाही, तिचं कोणीही काही ऐकणार नाही, कोणीही तिचं काम करणार नाही, तिला आजपासून मी वाळीत टाकत आहे. ते ऐकून आता इरावतीला धक्काच बसतो. मालविका म्हणते, अक्षय अक्षय असं करू नका. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, तू गप्प बस, तू कोण आहेस मला सांगणारी, तुझा आणि माझा संबंध काय, तुझा आणि माझा अजून साखरपुडा सुद्धा झाला नाही, मी का तुझं ऐकायचं, तू सुद्धा इथून गेलीस ना आता तर बरं होईल. आता मालविकाला सुद्धा धक्का बसतो. आता रमा इरावतीकडे बघत असते.
आणि इरावती रमाकडे रागाने बघत असते. अक्षय तिथून निघून जातो. इरावती रमाला म्हणते, झालं तुझ्या मनासारखं, हेच पाहिजे होतं ना गं तुला, याचीच तर तू वाट बघत होतीस. तेव्हा रमा म्हणते, कसं आहे ना इरावती आत्या, करावे तसे भरावे. अहो आता तुम्ही इथे पापं केली तर तुम्हाला इथेच ती फेडावी लागणार ना. काय गरज होती तुम्हाला आईंना त्रास देण्याची? त्या बिचाऱ्या तर तुमच्या कधीच वाटेला जात नाही, पण तुम्ही त्यांना मुद्दाम त्रास दिलात, त्यांना जेवूसुद्धा दिलं नाहीत. माझ्या हातातून ताट हिसकावून घेतलं पण त्यांना उपाशी ठेवलं. त्यांना किती त्रास झाला. आपल्या आईला झालेला त्रास कोणत्या मुलाला बघवेल सांगा ना. अहो यांनी तर तुम्हाला नुसतं वाळीत टाकलं आहे. मी तर असती ना माझ्या आईला त्रास देणाऱ्या त्या बाईला कधीच सोडलं नसतं. तिला तर फरफटत धक्के मारत घराबाहेर काढलं असतं, नाहीतर पोलिसांच्या ताब्यात दिलं असतं. अक्षयने तुम्हाला वाळीतच टाकलं आहे, उपकार समजा, नाहीतर मी काहीही केलं असतं. आता इरावती काहीच न बोलता तिथून निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.